हाय फ्रेंड, नमस्कार. हा ब्रूस, ही राधा, हा जॉय आणि तो काळू आवाज देतोय, आई इकडे ये मला खायला द्यायला, कारण यांचं आणि त्याचं पटत नाही. कसा आवाज ब्रूस, बोल लवकर. कसा बोलतो? चल राधा, तू बोलून दाखवत नाही आहे ना, मग खायला नाही देणार. चल चल पटकन ब्रूस बोलून दाखव, चल. हां, काय भूक लागली? भूक लागली राजाला. चला, काय दाखव सगळ्यांना बोलून. ब्रूस बोलून दाखव, चल चल बोलून दाखव ब्रूस. चला मीरा, काय रे ब्रूस, भूक लागली ना? चला बोल बोल, चल ये जॉय, ये लवकर चल. वातावरण खूप छान झाले आज, पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे जरा बरं वाटतंय, कारण लेकरांना पण जरा सुक्या जागेवर खायला मिळेल. ये काळू खाली ये बाबू, ये खाली ये. शांततेत शांततेत शांततेत, सगळ्यांना शांतता आपल्याला दाखवायची ना की आपण कसे छान आहोत. लोक आपल्याला त्रास देतात ना, आपल्या लोकांना दाखवायचं नाही की आम्ही किती शांत आहोत. हां, मग असं वेड्यागत नाही करायचं, वेड्यागत. बघा, 24 तासातून एकदा खायला देतो, ज्यांची भूक कधी संपत नाही. थांब मीरा, मीरा, मीरू, काळू भूक लागली ना? भूक लागली, ओके ओके, भूक लागली काळूला. काय गेट तोडतो? गेट तोडून येतो बाहेर, येतो खाली येऊन देत नाहीत ना तुला फ्रेंड. चल मीरा, 2 मिनिटं थांब मीरा. गुड गर्ल आहे ना तू?
राजा, खूप मस्ती करायला लागलाय तू राजा. शांती शांती ठेव राजा. राधा, राणी, राणी, राणी आहे तू, ही राणी. हा राजा खूप आगाव झालाय. ती मीरा आणि हा जॉय. जॉय वेगळा आहे ना. ही सगळी चार भावंडे आहेत. त्रास देतात ना जॉयला. चल जॉय, तू माझ्याबरोबर टेकडीवर चल. जॉय, चल टेकडीवर चल. ते बघा, तिकडनं माझा दंतू आलाय बघा. तो खूप म्हातारा झालाय आता. हा पहा, हा आहे माझा दंतू. म्हातारा झालेला आहे, आवाज ऐकून आला बिचारा. 24 तासातून एकदा आपण त्यांना खायला देतो. विचार करा किती भूक लागत असेल लेकरांना. आपल्या आजूबाजूला असणाऱ्या मुक्या प्राण्यांची काळजी घेणं खरोखरच आपलं कर्तव्य आहे. कृपा करून त्यांना त्रास देऊ नका, त्यांची काळजी घ्या, त्यांना मदत करा. आज बघा पाऊस कमी झाला, त्यामुळं खूप आनंद झाला आहे, कारण लेकरांना कुठेतरी बसायला आडोसा मिळेल. चला काळू, बाय. चल जॉय, चला. बघा आला माझा दंतू राजा. चलो बाय गाईज.